नमस्कार, सर्व मैत्रिणींचे रांगोळी क्लासमध्ये स्वागत करते. मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळे चिन्हांची पेनाने कशी प्रॅक्टिस करायची ते दाखवलेलं आहे. त्याचबरोबर आज मी तुम्हाला छोटे छोटे रांगोळ्या काढून दाखवणार आहे पेनाने, की जेणेकरून तुम्ही घरी प्रॅक्टिस कराल. जे आत्तापर्यंत तुम्हाला जे चिन्ह शिकवलेले आहेत किंवा काही गालीच्या रांगोळीमध्ये जे चिन्ह वापरलं जातं ते तुम्हाला दाखवलेलं आहे, त्यांचं बेसिक ज्ञान मी तुम्हाला दिलेलं आहे, ते त्याच्याच वापर करून जे तुम्हाला मी प्रॅक्टिस करायला सांगितलं तेच आपण पेनाने पण प्रॅक्टिस करणार आहे, की जेणेकरून तुम्हाला हाताने करायला सोपं जाणार आहे रांगोळी. जर हे तुम्ही तीन चार व्हिडिओ जे आपले आपल्या पेनाने काढायचे आहेत तर त्याची तुम्ही चांगली प्रॅक्टिस केली तर तुम्हाला कुठलेही रांगोळी काढताना कुठलीही अडचण येणार नाही, तुम्हाला कुठलाही हात दुखणार नाही, कारण तुम्ही आधी पेनाने तयारी केलेली आहे, प्रॅक्टिस केलेली आहे त्याच्यामुळे. तर आता या ठिकाणी बघा, मी हा एक अर्धवर्तुळ काढलेला आहे, बरोबर आहे. हा जो आपण काढलाय अर्धवर्तुळ काढलेला आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतर आपण या ठिकाणी एक इंच सोडून एक अर्धवर्तुळ काढलेला आहे. तर हे पूर्ण वर्तुळ कसे काढायचे हे सुद्धा तुम्हाला मी रांगोळी करताना सांगणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. हे काही तुम्ही हे वर्तुळ वहीवरती काढण्यासाठी कंपासच्या साहाय्याने काढू शकतात, म्हणजे छोटे मोठे तुमच्या आवडीप्रमाणे. तर आता हे बघा, अर्धवर्तुळ घेतलेलं आहे मी ह्या ठिकाणी, तीन वर्तुळ केलेले आहेत. त्याच्यामध्ये आता या ठिकाणी बघा असे बिंदू घ्यायचे, बिंदू घेऊन ही पूर्ण असं लाईन कव्हर करायची. त्याचबरोबर या ठिकाणी बघा मी एक आता केंद्रवर्धिनी काढते, जे मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये शिकवलेलं आहे की हे कसं काढलं पाहिजे. तर ह्या ह्या मध्यावरती आपल्याला कुठल्याही मोठ्या चिन्हांचा जे मी तुम्हाला शिकवलेलं आहे त्याचा वापर करायचा आहे. झालं. आता इथं आपण हे पूर्ण बिंदू देणार. आता मी छोटे छोटे देते. आता आपण ह्या ठिकाणी रांगोळी सोडून काढणार आहे, कारण की हे आपल्याला ह्याच्यावरती दाखवू शकत नाही, तर रांगोळीनेच ते बिंदू दाखवू शकतो. तर या ठिकाणी बघा, आता मी या ठिकाणी गोपद्म काढते, असं पूर्ण काढून घ्यायचं याच्यावरती गोपद्म. झालं, याच्यावरती आपण गोपद्म काढले. आता तुम्हाला सांगते, आता ही गॅप आहे, तर हा आपला गॅप तसाच ठेवला तरी चालतो, किंवा आपल्याला या ठिकाणी बघा जर तुम्हाला असं वाटलं तर या ठिकाणी अशी लाईन द्यायची. मग आता इथं दिलं तर इथं गॅप ठेवा आणि इथं काढा. आता इथं दोन सोडलं तर इथं पण दोनच सोडले पाहिजे.
आले लक्षात? आता इथं दोन सोडले, इथं दोन सोडले आणि इथं बसत असेल तर काढायचं. म्हणजे असे आपले हे समान आलं पाहिजे, समान आपले बरोबर हे गोपद्म, केंद्रवर्धिनी. आणि जर एखाद्या वेळेस तुमचं जर गोपद्म किंवा केंद्रवर्धिनी असेल, लहान मोठी झालेली असेल तर त्यावेळेस काही वेळेस जागा उरते, तर मग त्यावेळेस त्याला तिथल्या तिथं कव्हर कसं करायचं, तर तुम्हाला काही व्हिडिओमध्ये माझे डिझाईनचे रांगोळीचे पाहिले असतील तर तिथं तुमच्या लक्षात येईल की तिथं मी थोडंफार ॲडजस्ट केलं की ते डिझाईनमध्ये झाकून जातं. आता या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, गोपद्म काढलेले. तर आता आपण काय करायचं, खालच्या साईडला केंद्रवर्धिनी काढायची. तर या ठिकाणी बघा केंद्रवर्धिनी बघितलं, काही नाही करायचं. आपण जे आपण चकली बनवतो दिवाळीमध्ये त्या चकलीप्रमाणे, चकली एवढंच की आतून बाहेर येतो, इथून बाहेरून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. बघितलं किती सोपं आहे. पण तुम्ही पेनाने प्रॅक्टिस केली का तुम्हाला रांगोळीने खूप सोपं जातं. मी पेन बघा कसा पकडते, उभा पकडते असं. बघितलं. आता या ठिकाणी बघा, आता आपण हे मध्यावरती काढलं, बरोबर. मग हे तीन सोडायचे, तीन सोडून परत काढायचं, तीन दोन एक, तुम्हाला काय सोडायचं तेवढं तुम्ही सोडू शकता. तर या ठिकाणी बघा काढलं, मग इथं पण तीन सोडा, परत इथं आपल्याला दोन काढायचे, इथं तीन सोडायचे. आता या ठिकाणी आलं का लक्षात तुमच्या, इथं आपण तीन सोडले, इथं तीन सोडले, इथे एकच आलं आणि इकडे दोन आले. तर मग या ठिकाणी बघा मग आपल्याला काय करायचंय, इथं जवळजवळ कडेला असं हे काढायचं. त्याचबरोबर आता इथं आपल्याला तुम्हाला थोडंसं डिझाईनमध्ये सिम्पलपणा वाटेल, तर मग या ठिकाणी काय करायचं, छोटं वर्तुळ काढायचं आणि तिथं फक्त मध्ये यस काढायचं, छोटं वर्तुळ काढायचं आणि इथं यस काढायचं. यस तर तुम्हाला माहिती आहे कसं काढायचं ते, फक्त त्याच्यातून असं यस काढायचं, असं काढायचं. मग त्याला तुम्ही या ठिकाणी बिंदू द्या. किती सोपं आहे बघा, छान वाटलं ना. आता या ठिकाणी दुसरं दाखवते तुम्हाला. आता या ठिकाणी मी जाळी दाखवते.
बघितलं? आता थोडीशी विरळ काढते मी जाळी, जास्त दाट नाही काढत. म्हणजे एक आपण आता हा अर्धवर्तुळ घेतला तर ह्या अर्धवर्तुळमध्ये आपले चार ते पाच आले पाहिजे, पण मी या ठिकाणी दोनच घेते मध्ये, म्हणजे तुम्हाला एकदम सोपं जाईल. तुम्ही मला पाहिल्यानंतर लक्षात येईल की आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे. बघितलं? खूप सोपं आहे, फक्त तुम्हाला मी सांगल तशी प्रॅक्टिस करा. आता आपल्या उद्या तुम्हाला मी पुढील व्हिडिओमध्ये मी काय करते, याच्या पूर्ण वर्तुळमध्ये डिझाईन कशी केली पाहिजे ते तुम्हाला सांगते एकदम सोप्या पद्धतीने. आता या ठिकाणी कडेला बघा, तर दोन्ही साईडला आपलं काय आलेलं आहे, गॅप आलेला आहे. तर मग ते काय करायचं, इथून टच करायचं, म्हणजे ते झाकून जाते. आता या ठिकाणी झालेलं आहे, आता इथून इथं जायचं. आता हे आपलं ज्यावेळेस गोल सर्कल असेल त्यावेळेस हे सर्कलमध्ये आपलं हे बरोबर कसं कव्हर करायचं ते तुम्हाला मी सांगते. त्याचबरोबर आता ही आपण जाळी काढली, बरोबर आहे. तर या ठिकाणी काय केलं जातं, एवढ्या अंतरावरती सर्परेषा किंवा सर्पपट्टा काढला जातो याच्यामध्ये. मग ह्याच्या सर्परेषा किंवा हा पट्टा काढला जातो आणि त्याच्यानंतर मग आपण या ठिकाणी काय करतो, शृंखला काढतो. मग लांब लांब काढा, जवळ जवळ काढा, म्हणजे तुमचं हे जे शृंखला आपण काढतो, हे केंद्रवर्धिनी काढतो, ह्या जो यस असतो तो लहान मोठा, कमी अंतराचा, जास्त अंतराचा ते तुम्ही घेऊ शकता. तर हे आपण अशा पद्धतीने हे काढत असतो डिझाईन. बघितलं? अशा पद्धतीने. मग या ठिकाणी बघा, तुम्हाला या ठिकाणी बिंदू द्यावे लागतात, पूर्ण राऊंडमध्ये बिंदू द्यायचे. त्याचबरोबर मग या ठिकाणी तुम्ही मी तुम्हाला जे चिन्ह सांगितलेले आहेत, मग तुम्ही या ठिकाणी ओम काढा, स्वस्तिक काढा, काही काढू शकता वेगवेगळे या ठिकाणी मोठे काढू किंवा पंती काढू शकता, पंतीची डिझाईन काढू शकता. आलं लक्षात? तर ह्या डिझाईनमुळे खूप छान दिसतं. त्याचबरोबर तुम्हाला सांगते आणखीन तुम्हाला जर ह्याची विरळपणा वाटत असेल तर या ठिकाणी बघा मी पेनाने अशी अशी हे करून दाखवते, म्हणजे डिझाईनचा आपला लुक आणखीन भारी येतो. तर कमी जागेमध्ये ही डिझाईन बसवली, मी जे तुम्हाला आता काढून दाखवतेय तर ही कमी जागेतली आहे. जेव्हा कमी जागा असते त्यावेळेस अशा हाफ सर्कल काढून डिझाईन रांगोळी काढली जाते. मग रांगोळी भरण्याची पद्धत दोन प्रकारे मी दाखवेन आणि तिसरा प्रकार म्हणजे रांगोळी कलर असतो आपला दोन प्रकारे, जे मी सांगणार आहे तुम्हाला रांगोळी कशी भरायची दोन प्रकारे. आणि तिसरा कलर म्हणजे जे असतो ना, आपण रंगपंचमीला जे रंग खेळतो पावडर, तर त्या पद्धतीत ती कशी चाळणीने वापरायची ते सुद्धा तुम्हाला मी आधीमध्ये कोणत्या तरी व्हिडिओमध्ये दाखवेन. तर पाहिलं तर मी आज तुम्हाला ह्या छोट्या दोन रांगोळ्या काढून दाखवल्या. आता पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्याचं पूर्ण सर्कलमध्ये डिझाईन कशा काढल्या जातील ते दाखवलं जाईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला रांगोळीची प्रॅक्टिस करून घेतली जाईल. रांगोळी कशी सोडायची, कशी पकडायची, काय काय साहित्य लागेल ते सुद्धा तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाईल. तर पुढील व्हिडिओ पण असेच पूर्ण बघत जा. जे कोणी नवीन आहे, ज्यांनी आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना शिकायची इच्छा असेल तर त्यांना नक्की शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.